मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. महायुतीच्या जागावाटपाचं घोडं पुढे सरकलंय. 168 जागांचा तिढा सुटला आहे आणि या फॉर्म्युलानं सुटलंय राजकीय गणित. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली असून राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असंच सामना रंगणार असल्याचं चित्र आहे. सध्या महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. त्यातच आता महायुतीत 288 पैकी 168 जागांवर जागा वाटपाचा कोणताही वाद नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीत 288 पैकी 168 जागांवर जागा वाटपाचा कोणताही वाद नसल्याची माहिती आहे. 168 मतदारसंघात महायुतीतील मित्र पक्षांपैकी एकाच पक्षाने त्या त्या जागेवर दावा केल्याने या 168 जागेवरच जागा वाटपाचा तिढा सुटला आहे. यातील बहुतांश जागा सीटिंग गेटिंग फॉर्म्युल्यामुळे निकाली निघाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर 2019मध्ये पक्षाने जागा जिंकली, मात्र आमदार शरद पवार गटात किंवा उद्धव ठाकरे गटात आहेत अशा सीटिंग जागा आणि महायुती समर्थित अपक्षांच्या जागा मिळून जवळपास 31 जागांवरच पेच निकाली निघाला आहे. मात्र यावर अंतिम निर्णय होणं बाकी असल्याचं समजते. तर उर्वरित 89 जागांवर निवडून येण्याची क्षमता या निकषावर चर्चेतून तोडगा काढण्यावर भर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आता 89 जागांचा तिढा नेमका सुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.